विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. स्टेप अप अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. आता आपण बऱ्यापैकी लोक ज्यांनी UPSC exam दिलेली आहे किंवा ज्यांनी फॉर्म भरला होता, एक्झाम दिली, असे MPSCचे पण बरेच कार्यकर्ते होते, तर त्यांना UPSCच्या अनुषंगाने आणि MPSCच्या अनुषंगाने नेमकं बदल कुठे आहे आणि अप्रोच कसा बदलणार आहे किंवा अभ्यास कसा बदलायला हवा, तर याच्या संदर्भात एक छोटासा व्हिडिओ मी आता बनवतोय. यामध्ये 2025ची UPSCची पूर्व आणि 2024ची राज्यसेवेची पूर्व या एक्झामला समोर ठेवून थोडंसं कंपॅरिझन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये जो मेन मुद्दा आहे या व्हिडिओचा की जे UPSCची प्रिलिम एक्झाम दिली मुलांची, ज्यांनी एक्झाम दिली आहे आणि त्यांना आता शिफ्ट व्हायचं आहे आपल्या राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेला, तर मग नेमकं कुठे काळजी घ्यायची या व्हिडिओतून 100% क्लिअर होईल. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आलाच आहात तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. ठीक आहे, चला व्हिडिओला सुरुवात करतो. सर्वात पहिला UPSC prelim आणि MPSC prelim. मी आता सकाळी जेव्हा PPT बनवतो तेव्हा मला अंदाज येत नव्हता की नेमकं काय लिहावं किंवा एका छोट्या शब्दामध्ये समराईज करण्यासाठी. तर हा मुद्दा UPSC ला खूप जास्त लागू ठरतो, अनप्रेडिक्टेबल, राईट. काय असू शकतं UPSC मध्ये पूर्व परीक्षेमध्ये सांगू शकत नाही, परंतु राज्यसेवेचा जो सिलेबस आहे किंवा राज्यसेवेचा जो पॅटर्न सेट झालेला आहे पूर्व परीक्षेचा, तर तो खूप जास्त प्रेडिक्टेबल आहे. त्यामुळे त्या चौकटीला सोडून आयोग जात नाही. मागच्या काही वर्षापर्यंत किंवा जी UPSCचा पॅटर्न आहे आणि MPSCचा पॅटर्न आहे तर तो वेगवेगळा होता. यावर्षी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न सुरू झालेला आहे 2025 पासून राज्यसेवेमध्ये. आता मुद्दा काय येतो की बरेच लोक माझ्याकडे येताना भीती त्यांना वाटायची की सर UPSCच्या धर्तीवर MPSCची प्रिलिम तर बदलणार नाही ना, की MPSCची प्रिलिम खूप जास्त वेगळी काहीतरी वाट सोडेल का? तर आता मागच्या 2 वर्षाच्या UPSCच्या प्रिलिमचा अभ्यास केला तर मला असं वाटायला लागलं की कदाचित UPSCची प्रिलिम MPSCच्या धर्तीवर बदलायला लागली काय, राईट. जेवढा फॅक्च्युअल डेटा विचारला जातोय UPSCच्या प्रिलिममध्ये तर तो नक्की आपण असं म्हणू शकतो की तो आपल्या या राज्यसेवेच्या धर्तीवर आहे आणि त्यामुळे राज्यसेवेची मुख्य जुनी ऑब्जेक्टिव्ह मेन्स केलेले लोक UPSCची प्रिलिम पास होताना दिसतात. त्याचं रिझन काय असतं की ऑब्जेक्टिव्हचा खूप सारा अभ्यास तुम्ही तो केलेला असतो, UPSC मध्ये तुम्हाला तो फायदा होतो. आताच्या केसमध्ये आपण आत्ताच्या दोन्ही पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने विचार करू, त्यामुळे प्रिडिक्टेबिलिटी काय आहे MPSC ते तुम्हाला अंदाज येईल आणि जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला आणखीन जास्त सोपं जाणार आहे, राईट. ठीक आहे, सर्वात पहिला मुद्दा येतो की आता मी हे कॅटेगरी केलेली आहे, आता याला कदाचित ॲज it is असंच असेल असं काही नाहीये, परंतु जेवढी क्वेश्चनची अंडरस्टँडिंग झाली त्याच्या आधारावर मी हे केलेलं आहे. UPSCचा 25चा पेपर काल परवा झालेला आणि MPSCचा 2024चा पूर्व परीक्षेचा, दोघी पूर्वचे पेपर आहेत. आता यामध्ये जे बदलणार नाही तर ते साधारणपणे इथे ठेवलेलं आहे. म्हणजे पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि हिस्ट्री जवळपास वेटेज सेम आहे. म्हणजे अभ्यासाचा भाग जर म्हटला तर पॉलिटी जेवढं डिफिकल्ट UPSC विचारतं तेवढं डिफिकल्ट MPSC विचारत नाही. परंतु MPSC ला काही कलम पाठ असणं अपेक्षित असतं किंवा ती प्रायोरिटी असते, राईट. मग ते कोणते कलम किंवा काय तर ते आपण लेक्चर्समध्ये घेतो. तुम्हाला जर ज्या लोकांना पाहिजे असेल तर तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. पण आता सध्या पॉलिटीला पूर्व परीक्षेमध्ये UPSCच्या आपल्याला एक साधारणपणे 16 प्रश्न दिसतील, इकडे 15 हे इक्वल आहे. इकॉनॉमिक्सला 15 क्वेश्चन आहे, इथे 15 आहेत. आता इकॉनॉमिक्स हा जो आहे ना तो चॅलेंजिंग आहे UPSC साठी. MPSC साठी एका शब्दामध्ये इकॉनॉमिक्सचा अभ्यास आपल्याला करता येईल. सर्वसमावेशकता, राईट, म्हणजे इन्क्लुझिव्हनेस हा जो मुद्दा आहे ना तो MPSCच्या क्वेश्चनला इकॉनॉमिक्सला लागू ठेवतो. त्याच्यानंतर हिस्ट्रीचे 15 क्वेश्चन्स आहेत, तर ते इकडे म्हणजे तुम्ही म्हणाल की सर सगळ्यात जास्त कॉमन असा कोणता सिलेबस आहे की MPSC आणि UPSC मध्ये बदलत नाही, तर तो मला असं वाटतं की पॉलिटी आणि हिस्ट्रीमध्ये सिलेबस म्हणतोय, क्वेश्चनचं नेचर नाही, मी सिलेबस म्हणतोय की जो 100% असाच आहे, याला आपण म्हणू शकतो की हे दोन घटकाला आपण पकडायला हरकत नाही. जॉग्रफी व्हॅरी होतो, इकडे UPSC मध्ये 13 मार्क, राज्यसेवेला कंपल्सरी 15 मार्क. MPSCचा जॉग्रफी हा मागच्या वर्षी 5 क्वेश्चन महाराष्ट्र रिलेटेड घेऊन आला होता मागच्या वेळी, म्हणजे ज्यांनी मेन्स पूर्व परीक्षा दिली त्या सर्वांना हा मुद्दा माहिती आहे. इकॉलॉजीचा 5 क्वेश्चन कंपल्सरी आहे, तिकडे 16 प्रश्न आलेले आहेत. आता जर मी बघितलं ना तर इकॉलॉजीला मी बेसिक सायन्सला सुद्धा जोडू शकतो. म्हणजे UPSC ला आपण पूर्व परीक्षेत विचार केला तर टोटल 18 प्रश्न आहेत, कारण की प्लांट, व्हायरस असे दोन जे प्रश्न विचारले होते बेसिक सायन्सचे, तर आपण त्याला इकॉलॉजीमध्ये जर ऍड केलं तर 18 प्रश्न इकॉलॉजीचे विचारले जातात विथ करंट वगैरे जो काही डेटा आहे तो सगळा पकडून, ठीक आहे. आणि तुमचा सायन्स अँड टेक इकडे 10 मार्काला आहे. सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणजे क्वेश्चन जर बघितले तर फार भयानक आहे. सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणजे तुमच्या इलेक्ट्रिक व्हेकलवर किंवा त्या अनुषंगाने थोडी तंत्रज्ञानावर क्वेश्चन्स आहेत, तर ते आपल्या राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये कुठेच नाहीये बघा, कुठेच नाही. आणि ह्या बेसिक सायन्सला जर मी वेगळं पकडलं 2 मार्कासाठी, 2 क्वेश्चनसाठी, तर मग वेगळा भाग आहे, अदरवाईज हा इकडे नाहीच आहे, जो की राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये 20 मार्काला आहे. आणि सगळ्यात चॅलेंजिंग पार्ट UPSCचा अभ्यास करणाऱ्या लोकांसाठी हा असेल. त्यानंतर करंटचा मुद्दा 13 क्वेश्चन्स आहेत, इकडे 15 क्वेश्चन्स आहेत, तर ते राज्यसेवेसाठी कंपल्सरी 15 फिक्स आहेत आणि UPSC साठी ते व्हॅरी होऊ शकतं. आता एखादा क्वेश्चन करंटचा सायन्स अँड टेक मध्ये गेलाय, एन्व्हायरमेंट मध्ये गेलाय, पॉलिटीमध्ये गेलाय, तो जाऊ शकतो, ठीक आहे. तर एक ओव्हरऑल जर बघायचं म्हटलं तर या पद्धतीने काय आहे याचं कॅटेगरी आहे किंवा UPSCच्या धर्तीवर किंवा MPSC आणि UPSCचा सिलेबस जरी सेम असला तरी पण आपण काय लक्षात घेतो की वेटेज कसं बदललेलं आहे, राईट, ठीक आहे. तर वेटेज आपण हे नोट डाऊन करून घ्या जर तुम्हाला गरज वाटत असेल तर, किंवा छानपैकी एक याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा जेणेकरून रेग्युलरली तुम्हाला कंपॅरिझन करायला सोपं जाईल. याच्यामध्ये मी एक व्हॅल्यू ॲडिशन करू इच्छितो की 18चा आणि या 2चा वेगळा विचार न करता 16चा आणि 2चा, तर ते दोघी मिळून 18चा विचार केला तर बेसिक सायन्स हा 0 आहे जो राज्यसेवासाठी 20 मार्काला आहे, 20 क्वेश्चन आहे म्हणजे 40 मार्कासाठी आहे, तर तो तुम्हाला 100% महत्वाचा भाग असणार आहे. मग आता मुद्दा येतो की हे सगळं चालू असताना मला आता शिफ्ट व्हायचं आहे, राज्यसेवेच्या अभ्यासाला सुरुवात केलेली आहे, तर काय करायचं? तर सगळ्यात पहिला मुद्दा जो मी सांगतो की काय करायचं हा जो जेव्हा प्रश्न पडलेला आहे तेव्हा सगळ्यात पहिला काय करा, आपला सिलेबस समोर ठेवा, राईट. सिलेबस समोर ठेवले की त्याच्यावरचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर बघा आणि त्या क्वेश्चन पेपरमधून थोडासा अंदाज येईल, राईट. तुम्हाला सिलेबस असेल तर व्हेरी गुड. क्वेश्चन पेपरसाठी पर्टिक्युलरली राज्यसेवेचे प्लीज बघा. आता तुम्ही राज्यसेवेबरोबर कंबाईनचे, राज्यसेवा मुख्य परीक्षेचे इतर क्वेश्चन तुम्ही बघणं अपेक्षित नाही, कारण की पूर्व परीक्षेचा अभ्यास करण्याची प्रायोरिटी वेगळी आहे, पूर्व परीक्षेचे क्वेश्चन विचारण्याची प्रायोरिटी वेगळी आहे. तुम्ही जर आता पूर्व परीक्षेबरोबर म्हणजे कंबाईन राज्यसेवेचा अभ्यास करत असताना कंबाईनचे क्वेश्चन, MPSC मेन्सचे जुन्या पॅटर्नचे क्वेश्चन घेऊन बसला तर धोका होणार आहे तुमच्याबरोबर, 100% सांगतो धोका होणार आहे. त्याच्यामुळे हा असं असेल की सर फक्त राज्यसेवेचे क्वेश्चन पेपर कुठे आहेत, तर मग लॉजिक बूस्टर आपलं जे नवीन पुस्तक आहे ते पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध होईल. याच्यामध्ये तुम्हाला मागच्या वेळी या पुस्तकातून खूप सारे चांगले रिव्ह्यू आले होते, अप्रोच दिलेला आहे, एक्सप्लेनेशन दिलेलं आहे आणि प्रिडिक्शन आहे. जे मी आपण म्हणतोय ना की MPSC predictable आहे, तर त्याचे प्रिडिक्शन सुद्धा दिलेले आहेत या पुस्तकामध्ये. पूर्व आणि मुख्य सॉरी फक्त पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने पूर्व क्वेश्चन पेपर जे आहे ते मराठी आणि इंग्रजीमध्ये, मुख्य नाही परंतु पूर्वचे क्वेश्चन पेपर मराठी आणि इंग्रजीमध्ये विथ एक्सप्लेनेशन आहे. तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. जे नवीन लोक आहेत त्यांनी हा 100% घ्या. ज्यांनी मागच्या वेळी घेतलं फायदा झाला त्यांना व्हॅल्यू ऍडिशनसाठी 100% पुस्तक उपयोगी ठरेल, त्यामुळे नक्की बघा. आता ह्या दोन गोष्टी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आता काय करायचं हे फिक्स आहे की काय करायचंय, आपला जो सिलेबस आहे त्याला धरून करायचंय. मग सिलेबस तर एका एका लाईन मध्ये आहे आणि म्हणून अंदाज येत नाहीये, म्हणून काय बघितलं मी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघितले. कसं करायचं मग आता त्याच्यावर सोल्युशन आहे, नोट्स काढा. आलं लक्षात, राईट. नोट्स काढा. नोट्स म्हणलं की लोकांना वाटतं बाप रे सर नको काय नको नोट्स काढायला. तर पुन्हा सांगतो, प्रिपरेशन विदाउट नोट्स is आभास. आभास काय माहितीये ना, आभास हा छळतो तुला आणि छळतो मला, दोन पर्यायामध्ये होणार आहे कन्फ्युजन एक्झाम हॉलमध्ये. मग आयुष्य वर्षभर अभ्यास केल्याने दोन पर्यायामध्ये कन्फ्युजन झालं, याच्यासाठी तर आपण अभ्यास करत नाहीये, 100% यासाठी आपण अभ्यास करत नाहीये. त्याच्यामुळे गप सांगतो, मास्तर सांगतोय नोट्स काढा तर काढा, राईट. याच पद्धतीने जर तुमचं प्रिपरेशन चालू राहिलं नोट्स काढण्याच्या अनुषंगाने तर पास होण्यापर्यंत कुठेतरी पोहोचता. नोट्स कशा काढायच्या, काय काढायच्या हे कळत नसेल आणि नेमका अभ्यास कसा करायचा हे कळत नसेल, प्रायोरिटी काय ठरवायची हे कळत नसेल, तर पुन्हा एकदा जे लोक नवीन आहेत त्यांच्यासाठी आपली राज्यसेवेची बॅच म्हणजे राज्यसेवा, इंजिनिअरिंग, फॉरेस्ट आणि ॲग्रिकल्चर या सर्व्हिसेससाठी सर्वसाठी ऑनलाईन बॅच उपलब्ध आहे. तुम्ही बॅच जॉईन करा, तुम्हाला अंदाज येईल की पॉलिटी आमचा संपलाय, आता 2 दिवसामध्ये माझं पंचायत राज संपेल आणि त्याच्यानंतर बेसिक सायन्सचं बायोलॉजी पण संपलेलं असेल. मग आम्ही प्रायोरिटी ठेवलेली आहे की कोणत्या विषयाला किती वेटेज आयोग देतं, त्या पद्धतीने किती डेप्थ अभ्यास करायचा, या सगळ्या गोष्टी तुमच्या या बॅचमध्ये आहे. आणि सगळ्यात छान म्हणजे तुम्ही जेव्हा बॅचला जॉईन करणार आहात तेव्हा 10% डिस्काउंट सुद्धा चालू आहे.
13,500-13,500 पर्यंत पूर्ण पूर्व परीक्षेची बॅच उपलब्ध आहे. याच्यामध्ये टेस्ट सिरीज बरोबर तुम्हाला अप्रोच बिल्डिंगची बॅच सुद्धा फ्रीमध्ये असणार आहे. त्याच्यामुळे या बॅचचा 100% फायदा होईल. नवीन लोकांनी वेळ वाया न घालवता जर अभ्यासाला सुरुवात करायची असेल तर जोरदार अभ्यासाला सुरुवात करा, त्यासाठी बॅच नक्की जॉईन करा, राईट. ठीक आहे. आता मुद्दा येतो की प्रिपरेशन. मग मी आता हे नोट्सवर का भर देतो मी? जेवढे मुलं मला येऊन भेटले UPSC prelim दिल्यानंतर की बाबा प्रिलिम नाही होते सर, आता मेन्स अभ्यास करायचा, सॉरी राज्यसेवेकडे वळायचंय, मेन्स अभ्यास झालेला आहे, आता पूर्वकडे जायचंय, तर मग काय करायचं? मी सगळ्यांना सांगतो की नोट्स काढा. त्यावेळेस लोक म्हणतात की सर नाही, बाहेर तर सांगितलं जातं की नोट्स नका काढू वगैरे, वेळ नाही आपल्याकडे. वेळ आहे, लक्षात घ्या, वेळ आहे, 100 दिवस आहेत, लई वेळ आहे, अजून छानपैकी वेळ आहे. प्रिपरेशन करा, सुरुवात ठेवा, चालू ठेवा. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण आपला अभ्यास विदाऊट नोट्स करत असू तर आपण आपल्याला फसवतोय, लक्षात घ्या, आपला वेळ वाया घालवतोय, हे कृपया लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला नोट्स शिवाय जमणार नाही. आणि माझा शब्द कायम लक्षात ठेवा, अभ्यास करायचा असेल तर नोट्स काढा आणि अभ्यास करायचा नाही, आभास करायचा असेल तर आहे ते चालू ठेवा. काय होतं की आपण बऱ्याच वेळा एफर्ट जे आहेत ना, मागच्या वर्षी जे घेतले त्याच पद्धतीने एफर्ट घेतले की वेगळ्या रिझल्टची अपेक्षा करायची नसते. मग मागच्या वेळी पूर्व परीक्षेचा आता अनेक लोक जॉईन करतात, आपल्या टेस्ट सिरीज चालू आहेत किंवा अप्रोच बिल्डिंगचे बॅच चालू होणार आहेत, तर अनेक लोक एनरोल करण्यासाठी येत आहे. त्यांना ते सांगितलंय की मागच्या वेळी जसा अभ्यास केला त्याच्यामध्ये काहीतरी तर सुधारणा करावी लागेल ना, नाहीतर मागच्या वेळी जो अभ्यास केला त्याच पद्धतीने अभ्यास चालू असेल तर आपले मार्क्स वाढणार कसे आहेत? नाही वाढणार आहे मार्क्स, कळालं का? त्याच्यामुळे आपण छानपैकी प्रिपरेशन नोट्स शिवाय करायचं नाही. काय लिहायचं काय नाही ते मुद्दे तुम्हाला बॅचमध्ये पूर्णपणे सांगितले जातील. आणि लास्टचा मुद्दा आहे शॉर्टकट टू सक्सेस. तर हा मुद्दा मी कायम सांगतो की जर तुम्हाला शॉर्टकट पाहिजे असेल सक्सेस होण्यासाठी तर तुम्ही सगळ्यात पहिला खड्ड्यातच जाणार आहात. अजिबात खड्ड्यात जायचं नाहीये. जर जायचं असेल, वाचायचं असेल तर गप सांगतो त्या गोष्टी करा, नोट्स काढा, नोट्स शिवाय पर्याय नाही, राईट. त्यामुळे ज्या लोकांना पाहिजे आहे त्या लोकांना की बाबा नाही डिफरन्स लक्षात येत नाही, प्रायोरिटी सेट होत नाही, तर तुम्ही ऑनलाईन बॅच जॉईन करू शकता. बॅच ऑनलाईन ॲपवर उपलब्ध आहे. पुस्तक काही दिवसामध्ये तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये मिळेल. आता लास्टला की सर अभ्यास केलेला आहे, लेक्चर करायची गरज नाहीये, तर आता काय करावं? तर अंदाज पुन्हा एकदा 2024च्या एक्झामला समोर ठेवून मांडतो आहे. महाराष्ट्राच्या विशेष संदर्भात अभ्यास कुठे करावा लागतो? महाराष्ट्राचा विशेष संदर्भ जॉग्रफीला आहे, इतिहासाला आहे, हिस्ट्रीला सुद्धा आहे. मागच्या वर्षी करंटवर 2 प्रश्न विचारले गेले, जो एक स्कीमवर होता, मुख्यमंत्री सौर योजनेसंबंधी होता, एक सौर पंप संबंधी, आणि एक जोडलावाचा क्वेश्चन होता वेगवेगळ्या कमिशनमध्ये, कस्तुरी रंगन सगळ्यांना माहिती होतं, ते शिक्षणासाठी आहे. मग क्वेश्चन जॉग्रफी आणि हिस्ट्रीवर जर विचारला तर जॉग्रफीचे 5 क्वेश्चन डायरेक्टली महाराष्ट्राचे होते, हिस्ट्रीचे 2 क्वेश्चन डायरेक्टली महाराष्ट्राचे होते, राईट. म्हणजे आपल्याला विशेष महाराष्ट्राच्या संदर्भात वाचावं लागणार आहे. त्यासाठी महाराष्ट्राचा भूगोल हे प्रेमराज सरांचं पुस्तक आहे, ज्या लोकांना पाहिजे असेल ते तुम्ही जॉईन करू शकता. ते पुस्तक घेऊन प्रिपरेशन करू शकता. आता दुसरा मुद्दा याच्यामध्ये की चॅलेंज काय आहे? बेसिक सायन्सचा अभ्यास, 20 क्वेश्चन फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो तुम्हाला पास आणि फेल करण्यासाठी इनफ आहे. जर तुम्ही कंप्लीट निग्लेक्ट करत असाल तर सायन्स कधीच निग्लेक्ट करून चालणार नाही. ज्यावेळी सीसॅट क्वालिफाय नव्हता त्यावेळी सायन्स निग्लेक्ट केलेलं चालत होतं. आता नाही, सीसॅट क्वालिफाय नाहीये, सॉरी, सीसॅटचे मार्क्स गृहीत धरत नाहीये, सीसॅट क्वालिफाय आहे, याचा अर्थ आपल्याला जीएस वरच खेळायचंय. त्यावेळी तुम्हाला physics, chemistry, bio compulsory preparation करावं लागणार आहे, खूप जोरदार प्रिपरेशन करावं लागणार आहे. करंट अफेअर्स पुन्हा एकदा तुमच्यासाठी चॅलेंजिंग का आहे? कारण की तुम्हाला नोट्स काढावे लागतील. UPSCचं करंट अफेअर्स वेगळं आहे, MPSCचं वेगळं आहे. पुन्हा एकदा MPSC मध्ये फॅक्च्युअल डेटा विचारला जातो, तो लिहावा लागेल, पाठ करावा लागेल. पाठ झाल्याशिवाय त्या गोष्टी एक्झिक्यूट होणार नाही, राईट. इकॉनॉमिक्स थोडंसं वेगळं आहे, म्हणजे इथे तुम्हाला खूप एफर्ट्स घ्यायचे, इथे कमी एफर्ट्स घ्यायचे. याचा अर्थ इथे तुम्ही ऑलरेडी खूप एफर्ट्स घेतले आहेत, त्याच्यामुळे इकॉनॉमिक्सला तुम्हाला जनरलाइज करायचं आहे, तुम्ही स्पेशलायझेशन केलेलं आहे. कळालं का? तर एवढी काळजी घ्या की बाबा तिथे मॉडरेट व्हा, तिथे डिटेलमध्ये जायची गरज नाही. म्हणजे आता मी UPSC चे क्वेश्चन बघत होतो, तर बघा या काही क्वेश्चन्समध्ये इन्व्हेस्टमेंट बॉन्डवर क्वेश्चन आलेला UPSCचा. मी सांगतो राज्यसेवा कधीच विचारणार नाही, कारण की ती प्रायोरिटीज नाहीये. त्याच्यानंतर डेफिसिट कॅल्क्युलेशनवर क्वेश्चन विचारला आहे, कधीच विचारला जाणार नाही. UPI पेमेंटवर करंटच्या अनुषंगाने क्वेश्चन विचारलेला आहे. स्टॉक मार्केटवर क्वेश्चन विचारला, इंडियन स्टॉक मार्केटवर. तर हे कधीच क्वेश्चन UPSCचे इकॉनॉमिक्सचे राज्यसेवेच्या पूर्वमध्ये येत नसतात, राईट. कारण की PYQचं अनालिसिस केलं की अंदाज येतो की ह्या गोष्टी याच्यामध्ये प्रायोरिटीवर नाही आहेत, राईट. त्यामुळे इकॉनॉमिक्स तुम्ही खूप डिटेल केलाय, त्याला सोपं करावं लागेल, जनरलाइज करावं लागेल. त्याच्यानंतर 100% अॅक्युरसीचा जर मुद्दा म्हटला, 100% अॅक्युरसी मला कोणत्या विषयाला मिळू शकते, तर मला असं वाटतं की 100% पर्यंत पोहोचायचं आहे. तर जर तुम्हाला पॉलिटी तुम्ही ऑलरेडी UPSC साठी अभ्यास केलाय तर हा खूप सोपा जाईल, परंतु पुन्हा एकदा महत्वाचे कलम पाठ करावे लागतील, राईट ना. मागच्या वेळी कॅगचं कलम विचारलंय आणि 226 सगळ्यांना आलं होतं हायकोर्टचं, तर काय प्रॉब्लेम नव्हता, राईट. कॅगचं कलम तर पुन्हा एकदा सर्वांचा अभ्यासाचा भाग आहे. मी तर राष्ट्रपती उपराष्ट्रपतीचे सिलेक्ट किंवा राज्यपालाचे सिलेक्टेड कलम सुद्धा पाठ करायला लावतो, जसं किंवा संसद सदस्यांमध्ये पात्रता अपात्रता, किंवा 102 आहे, 105 आहे, 194 आहे, 191 आहे, 120 आहे, आर्टिकल विचारलं गेलं, 121 विचारला गेलंय, 123 तर 100% आपली पळवाट आहे, राईट ना. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाठ असायला पाहिजे आणि त्यासाठी पॉलिटीला तुम्हाला ॲक्युरसी जर तुम्ही देऊ शकला आणि तेवढं पाठांतर करू शकला तर 100% तुम्हाला वाव आहे. इथे अगदी 14-15 पर्यंत पोहोचायला आउट ऑफ पोहोचू शकता. इकॉलॉजी 4 जमणारच आहे 5 पैकी, पाचव्यासाठी प्रयत्न करायचा नाही. तुम्ही जेवढा अभ्यास करणार आहात तेवढे 4 बरोबर आले पाहिजे, तेवढीच प्रायोरिटी असली पाहिजे.
त्यानंतर यामध्ये इकॉनॉमिक्स जनरलाइज करून झाला, स्पेशलाइज करून झाला तर इकॉनॉमिक्समध्ये मार्क्स येणार नाही, जनरलाइज करून झाला की मग मार्क्स येणार आहे, राईट. ठीक आहे, ट्राय करा की ॲटलिस्ट या तीन विषयाला 100% पोहोचायचं. 80% टार्गेट आहे आपलं, आणि जॉग्रफी त्याच्यामध्ये ऍड करा. एफर्ट्स घेतले की जॉग्रफी सुद्धा मिळतो. तर माझ्या केसमध्ये पॉलिटी, इकॉनॉमिक्स, जॉग्रफी आणि इकॉलॉजी या तीन विषयांना किंवा या चार विषयांना 50 पैकी माझी अॅक्युरसी 42 पर्यंत प्लस जात असेल, तुम्ही अर्धी लढाई नाही 75% लढाई जिंकलेली आहे. आलं लक्षात, राईट. मग जाऊन फक्त सेकंड पार्टमध्ये 50% मार्क्स मिळवायचे आहेत. एनी how तुमचे 135 130 प्लस जातील. जे लोक फॉरेस्टचा अभ्यास करताय, जे लोक सिव्हिलचा अभ्यास करताय, त्यांच्यापैकी काही लोकांनी मागच्या वेळी निव्वळ टाइमपास केला आणि त्यांना वाटलं की 70-80च्या पलीकडे मेरिट जात नाही. सिव्हिलवाल्यांनी 100ला मेरिट जाऊन बसलं 99ला आणि मग प्रचंड लॉस झाला आणि मग आता बॅच लावायला येत आहे. तेव्हा मी सांगितलं की राजांनो नोट्स काढा. राज्यसेवेचा अभ्यास करणार प्रत्येक मुलगा मी सिव्हिल इंजिनिअरिंग आहे तर टिक तर करून टाकतो, प्रिलिम झालो तो झालो पास, मेन्सला बघू काय करायचं, अशा पद्धतीने लोक विचार करतायत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा कमी अभ्यास करून चालणार नाही. त्यामुळे डोक्यातून काढून टाका की आता मला राज्यसेवा करायची गरज नाहीये किंवा 90च पाडायचे 100च पाडायचे असा विचार करू नका. उद्या किती कशाचं मेरिट लागेल सांगू शकत नाही. त्यामुळे बेस्ट प्रायोरिटी ठरवा. आणि त्यातली त्यात पर्टिक्युलरली जे लोक फॉरेस्टसाठी प्रिपरेशन करतात, यावर्षी सुद्धा फॉरेस्टच्या जागा खूप चांगल्या आहेत, मागच्या वर्षी सुद्धा 24ला सुद्धा चांगल्या होत्या, ती पण मेन्स झाली, आता मेन्स आहे, 2 मेन्स झाल्या जवळपास फॉरेस्टच्या अनुषंगाने आता, किंवा I think 24ची पहिली मेन्स होती नवीन पॅटर्ननुसार. तर आता सुद्धा जागा चांगल्या आहेत. जे लोक फॉरेस्टसाठी अभ्यास करतील त्यांनी कृपया सांगतो, मार्क्स इम्प्रूव्ह व्हायचे असेल तर बॅच नक्की जॉईन करा, कारण की तुम्हाला एनी how 135 plus किंवा 140 प्लस टार्गेट ठेवावं लागेल, जेणेकरून तुम्ही फॉरेस्टची प्रिलिम पास होऊ शकता, राईट. ठीक आहे, तर ट्राय करा. हे वेगळं तुम्हाला प्रायोरिटी दिलेली आहे. जर तुम्हाला पुन्हा एकदा वाटलं की बाबा पूर्ण बॅच नाही जॉईन करायची तर फक्त पॉलिटी आणि फक्त बेसिक सायन्सची बॅच सुद्धा आहे. पर्टिक्युलरली UPSC चे मुलं बेसिक सायन्सच्या बॅचला नक्की जॉईन करा. दांगटे सरांचे लेक्चर युट्यूबवर बघा, अजून तुम्हाला 100% फायदा होईल बॅचचा, जेणेकरून बॅचला म्हणजे जेणेकरून फायनली आपली इम्प्रुव्हमेंट मार्क्समध्ये व्हायला पाहिजे, राईट. ठीक आहे, मग आता इथपर्यंत जर आलाच असेल तर याचा अर्थ तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे काळजीपूर्वक बघितलेला आहे. महत्वाचे मुद्दे सांगितले ते नोट डाऊन करून ठेवा आणि त्यावर काम करा. वेळ आहे, नोट्स काढा, नोट्स शिवाय अभ्यास करू नका. इथून पुढच्या प्रवासासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मेन्सला आपण भेटणारच आहोत, छानपैकी करत राहा. All the very best, thank you very much.